इंजिनियर आय.आय.पटेल युथ फौडेशनची दहीहंडी शिरोळच्या गोडी विहार गोविंद पथकानं फोडली. एक लाख अकरा हजार रुपयांचं जिंकलं बक्षीस. इंजिनियर आय.आय.पटेल युथ फाउंडेशन औरवाडच्या वतीनं नृसिंहवाडी येथे आयोजित दहीहंडी शिरोळच्या गोडी विहार गोविंद पथकानं सहा थर लावून फोडले. यावेळी विजेत्या संघाला सामाजिक कार्यकर्ते आय.आय.पटेल यांच्या हस्ते एक लाख अकरा हजार रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. कैलासवासी चिमासाहेब जगदाळे कॉलेजवर या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. माजी आमदार उल्हास पाटील, दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील, अनिल यादव, आय.आय.पटेल, वैभव उगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. दहीहंडी फोडण्यासाठी गोडी विहार गोविंद पथक, हनुमान तालीम मंडळ, जय महाराष्ट्र गोविंद पथक, नृसिंह गोविंद पथक, दत्तांबरेश्वर गोविंद पथक आदी पथकं आलेली होती. सलामी झाल्यानंतर गोडी विहार गोविंद पथकानं सहा थर लावून दहीहंडी फोडली. यावेळी विजेत्या संघांकडून जल्लोष करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट विजय जमदग्नी, मजीद चौगुले, संजय अनुसे, विनोद काकडे, जयवंत कोले, जयवंत मंगसुळे, अफसर पटेल, रमेश रावण, आनंद पाटील, फहीम पटेल, फल फजल पटेल, विजय नरंदे, अमान मकानदार यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. दहीहंडी फोडण्यास सुरुवात झाल्यानंतर कुटवाड येथील नृसिंह गोविंद पथकाला खेळापासून अन्य संघांनी रोखल्यामुळं वादावादी झालेली होती. गतवर्षी नृसिंह गोविंद पथकाने हंडी फोडली होती, तरीसुद्धा यावेळी खेळण्यापासून रोखण्यात आलं. अखेर आयोजकांनी नृसिंह पथकास सलामी सादर केल्याबद्दल एकावन्न हजार रुपयांचं पारितोषिक देऊन या वादावर पडदा टाकला. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.